हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर गावाकडची पहाट. तर सकाळ सकाळ गावाकडं मस्त असे प्राजक्ताची झाडाची फुलं खाली पडले होते. झाडू मारला तरी ती पुन्हा एकदा गळून पडलेली आहेत ही फुलं. तर खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. सडा पण झालेला आहे टाकून आणि आमचा मोत्या फिरत आहे, कारण त्याला भूक लागलेली आहे. त्याच्यामुळे तो सकाळ सकाळ अंगणात येतो आणि हे चाललेलं आहे. आमच्या झाडाची फुलं पाहू शकताय, किती सुंदर अशी ही सकाळ सकाळ उमललेली फुलं आहेत आणि खूप छान वाटते गावाकडची सकाळ. तर आम्ही दोघी बहिणी जावा जावा तर चाललो होतो आज रानामध्ये. तर सासूबाई तिथं पहिल्याच गेलेल्या आहेत. आम्ही चाललेलो थोडासा कांदा वगैरे 4-5 वाजता काढण्यासाठी, म्हणजे कांदा काढलेला होता तो कट करायचा होता त्यासाठी. आणि इथं थोडेफार व्हिडिओ वगैरे काढले मी. चाललेलं आहे इथं पहा, सगळेजण बसलेत कांदा कट करत.
पाला नाही काय नाही बरं का नानी. लिंबाच्या काड्या घ्यायच्या, चिरायच्या, उकळायचं, प्यायचं आणि काहीच नाही केलं दुसरं. कोराच्या
लावते ना, युट्यूबला टाकते ना, टीव्हीला पण नाही. टीव्ही तर आजकाल कोण बघतंय?
तुझे फोन असते.
माझे व्हिडिओ असतात, बघतात तुम्ही?
सांगत बाया गावचे.
गावातल्या बाया सांगतात ना.
चाकू शरू. हो, तिने ना सीताफळाचा काय राडा केलाय.
हा, राडा नाही केला.
कसली रबडी म्हणलं करते.
रानात चाललो आम्ही, रानात. फॉरेनचे. चला बाय बाय. या चहा प्यायला, चहा करून ठेवते या म्हणलं.
उडाली मामाची बायको उडाली.
खरं काय? चला, इधर से जाओ, इधर से, इस साइड से.
श्री काय?
मेरे हाथ में तीनों के तीनों अलग अलग आए. एक आएगा इसमें, एक इसमें.
तू काय खातो? देवांश नाही, नाही देवांश. होय, होय, बघ की कसं करतय. होय, लयच करतोय. मस्ती आली. साक्षी बघ की किती छान खेळत आहे. किती काम करते बाई माझे बाकबाल. किती काम करतो बाई मोठे माझं बाळ. तुझा भाऊ काय करतोय? अयो, देवांशला नाही आवडलं. ए श्री.
बोल बरं श्री, ए श्री, त्या बोल ना तू.
तुम्हीच बोला आता तुमच्या नातावर.
ए मामा काय म्हणते, बोल की तू.
श्री, नाव दे ग, नाव दे.
बिझी होतो नुसता.
बोल ना तू, तो म्हणजे बोल.
ते हसतोय गडी तिकडचा.
I I हागर हागर पोरगं हागर.
कुठं सगळे?
अरे सोने, उठ की का. पार खाली आलं.
आई.
बाबा. काय का ते?
साक्षी ही आणि तू एकदम वेगवेगळ्या दिसतात ग.
श्री.
अयो, खातो का त्याला बकरीला? हा, तिच्या अंगदी पळाल्यावर ते पिल्लाला लिहिन वडून. ते नसतं बाळा, तसं नाही. अरे नाही नाही, त्याला सोड खाली, खाली सोड ग, नको ग श्रीला येड्यावानी करू. ते पाया पाय देईन ते. दे सोडून. आई पडलं ग.
उठा उठा, पकड याला पकड.
तुझ बरं निभार होतोय.
खातो काय त्याला बाबा, खातो खातो. चल गोशी बोल.
मला थोडे आता हा? काय करा, काय करायचं? हा हा, म्हणलं मला आता पैसे नाहीत माझ्याकडे आणि आता मला द्यायची इच्छा नाही.
ती बोर झाली.
कोण होते बिचारी?
<laughs>
सैजू.
1, 2, 3, मार. मार सेजू. मार ना सेजू.
हम्म.
अशोक मामा, लय लागलं. लय लागलं अशोक मामा.
ये है.
थोडा खा म्हणलं, चला.
तिकडे लावतो पांढरे.
मी मारू का?
चल सांग. हा, वरती लेफ्ट हँड पकड. ह्याच्या लेफ्ट हँड पाय ठेव. हा, चल वरती. ह्याच्यावर राईट हँड पकड वरचा पाय. राईट हँड वरचा पाय पकड. चल, हा, नाही पडत. हा, चल ना काका, चल. चल वरती. काय नाही, काय होत नाही मला. चल. हा, राईट हँड. हा, चल. पाय ताकद लाव लेफ्ट पाय. अरे लेफ्ट पाय ताकद लाव. लेफ्ट पाय ताकद लाव. चल वरती. हा, चल. आणि वरती चल की, हा, राईट हँड. ए, चल, चल, चल. ए, चल भैया. भैया, चल. भैया, चल. चल, चल, चल. चल, साई, लवकर. ए, चल, सेजू. चल लवकर. हा, चल, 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 चल. चल पलीकडं. चल पलीकडं. चला आपण, हा.
हाय म्हणा.
वा, पेरू, पपया, मस्त मज्जा आहे बाबा गावाकडं.